मला वाटतं आदरणीय पवारसाहेब मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांना या गोष्टी स्पष्ट होतील नुकताच शेतकरी आक्रोश मोर्चाला त्याआधी रोहितदादा पवारांची व संघर्ष यात्रा झाली या प्रत्येक ठिकाणी आपल्याला जो प्रतिसाद बघायला मिळतो महाराष्ट्राला ज्या पद्धतीनं हे सत्तांतरं झालीत सत्ता ही सत्तांतर आवडलेली नाहीत ही गोष्ट अगदी स्पष्ट आहे आणि महाराष्ट्र हा मान चुकवणाऱ्यांच्या ना नाही तर लढणाऱ्यांच्या बाजूनं कायम उभा राहिला हा इतिहास आहे आणि त्या दृष्टीनं आपण आता शिबिरालाही बघू शकता जो उदंड प्रतिसाद हा या मंथन शिबिराला आहे हा प्रतिसादच सांगून जातो की नक्की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कोणाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे सर्वसामान्य कार्यकर्ता सर्वसामान्य शेतकरी सर्वसामान्य तरुण सर्वसामान्य महिला भगिनी या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराशी हे अत्यंत एकनिष्ठ आहे प्रामाणिक आहे एक महत्वाचा आता सुधीर तटकरे स्वतः बोलतात नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावरती विश्वास ठेवूनच आम्ही जाण्याचा निर्णय घेतला आणि दुसरं महत्वाचं म्हणजे थी, आहे थी, मला वाटतं आदरणीय तटकरे साहेब मोठे नेते आहेत पण हा विश्वास बसायला त्यांना नऊ वर्ष का लागली कारण नरेंद्रजी मोदी हे आधीपासून होते पण ही भूमिका आता बदली त्यामुळे बदललेल्या भूमिकांविषयी काय बोलणार ज्या शिबिराची टाईगलाईन आपण बघितला ज्योतनिष्ठेची जे निष्ठावान आदरणीय पवार साहेबांच्या विचारांशी आदरणीय पवार साहेबांच्या तत्वांशी ते एकनिष्ठ आहेत हे सगळे इथे आपल्याला जमा झालेले बघतात आणि सगळे आम्ही वाहतूरा आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी बाहेर काय बोललं जातं यापेक्षा निवडणूक आयोगात काय मांडलं जातं हे जास्त महत्वाचं आहे आणि मला वाटतं त्याचा जर आपण धांडोळा घेतला तर या गोष्टी स्पष्ट होतील सर राम मंदिरावरतून राजकारण तापताना पाहायला मिळत आहे सर हा संपूर्ण रा, एक राष्ट्रीय सांस्कृतिक कार्यक्रम असताना भाजपकडनं त्याचं श्रेय जे आहे ते सातत्यानं लाटलं जाते यावरती शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी खरंतर टीकास्त्र लागलेलं आहे अटल बिहारी वाजपेयींचं जुनं जे इंटरव्ह्यू आहे ते त्यांनी आज ट्विट केलेलं आहे हे बघा प्रभू श्रीरामचंद्र हे संपूर्ण देशाचे आहेत प्रत्येकाच्या मनात राम आहे आणि त्यामुळे जर कोणी राजकीय पक्ष प्रभू श्रीरामांच्या नावावर राजकीय पोळी भा भाजून घ्यायचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच प्रत्येक रामभक्ताला हे वेदनादायी आहे कारण प्रभू श्रीरामचंद्र हे प्रत्येकाच्या मनात आहे राजकीय विचारधारा प्रत्येकाची वेगवेगळी असेल पण प्रत्येकाच्या मनात राम आहे आपल्या वडिलांची आज्ञा पाळणारा राम आहे आपल्या पत्नीचं रक्षण करणारे प्रभू श्रीरामचंद्र आहेत शबरीची उष्ट गोरं खाणारे प्रभू श्रीरामचंद्र आहेत असुरांचा नाश करणारे प्रभू श्रीरामचंद्र आहेत आणि ही प्रभू श्रीरामचंद्रांची भूमिका भावना त्यांच्याविषयीची प्रत्येक भारतीयाच्या मनात आहे त्यामुळे त्याला राजकीय रंग दिला जाऊ नये ही प्रत्येक भावना मला वाटतं भारतीय जनता पक्षाला या पद्धतीनं त्यांच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवणं हे गरजेचं आहे कारण बेरोजगारी असेल महागाई असेल या कोणत्याही प्रश्नांना भारतीय जनता पक्ष हा ठोस उत्तर देऊ शकलेला नाही आणि यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये महिलांमध्ये तरुणांमध्ये जो आक्रोश आहे याची भारतीय जनता पक्षाला पुरेपूर जाणीव आहे आणि त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी एक राजकीय पक्ष म्हणून ही त्यांची भूमिका असणं हे स्वाभाविक आहे महाराष्ट्रातले कुठलेही उद्योगधंदे गुजरातला गेले तरी सध्याच्या महाराष्ट्र सरकारला केंद्र सरकारच्या नजरेला नजर भिडवून महाराष्ट्राच्या ताटातलं महाराष्ट्राच्या तरुणांच्या भविष्यातलं महाराष्ट्राच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या भविष्यातलं आपण हिसकावून का घेत आहात हे केंद्र सरकारला डोळ्याला डोळा भिडवून विचारण्याची ताकद ही महाराष्ट्राच्या सरकारमध्ये राहिली नाही हे दुर्दैव आहे